फुलबाजा फटाक्यांचा धुराळा उडाला, आकाशकंदील खिडकीवर बांधाला, लाडू शेव चकली करंजा चेपूया, आली आली दिवाळी नाचूया गाऊया. 70 वर्ष ते 7 वर्षापर्यंत सगळ्यांनाच गाणं आवडेल असं करायचा मी प्रयत्न केलाय. तर आमचा तू व्हिडिओ बघशील किंवा प्रेक्षक बघतील तर त्यांना सुद्धा सांगायला आवडेल की व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही काइंड ऑफ हम आपके है कौन, हम साथ साथ है फील ठेवून आला. तुमची गाणी ऐकून मी माझ्या जी आता माझी बायको आहे तिला मी प्रपोज केलं होतं आणि त्या फुलपाखरूच्या 1 वर्षाच्या जर्नीत आमचं पण प्रेम बहरत गेलं तुमची गाणी ऐकून.
ओह! अच्छा.
मग ती एक सर्वात मोठी पावती होती. जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा, मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा. परत एंडचा पार्ट आली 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 भाऊबीज आली, असं ते सगळं सगळं हा सगळं म्हणजे इन्स्टा रील्स वाल्यांना भरपूर स्कोप आहे.
म्हणजे दिवाळीचे सगळे दिवस त्याच्यामध्ये कंबाईन आहे. स्कोप आहे.
<laughs> तर त्यात सोनू निगमने गाणं गायलं होतं माझं, त्यानंतर अरमान मलिकने गायलं होतं आणि जावेद जाफरी सरांनी एक रॅप गायलं होतं.
वाह! हं.
ते ते पण केलं होतं रॅप तेव्हा. सो तेव्हा जावेद जाफरी सर बोलले होते की अरे तुम्हारा भी आवाज अच्छा है रॅप के लिए.
हां.
सुबोध सरांनी पण एक पटकन मेसेज केलं की छान गाणं झालंय.
अच्छा.
तेवढं ते एक करतात. <laughs> इवन जावेद जाफरी सर पण मी त्यांना रेग्युलर माझी गाणी पाठवतो, ते रिप्लाय करतात की खूप छान झालंय.
अच्छा. गाणी पाठव. मंडळी नमस्कार. मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. अनेक विविध आर्टिस्ट आहेत, त्यांची कला YouTubeच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून सादर करत असतात. अनेक आर्टिस्ट विविध प्रयोग करत असतात, मात्र त्यांचं नाव जे आहे ते प्रकाश झोतात येत नाही. असाच एक आर्टिस्ट म्हणजे vishar rane, जो कंपोजर आहे, गीतकार आहे, त्याचा आवाज देखील खूप उत्तम आहे. विविध गोष्टी तो करत असताना आता दिवाळीच्या निमित्तानं त्याने एक नवीन गाणं आणलेलं. त्या गाण्याच्या निमित्तानं आपण त्याच्यासोबत आज गप्पा मारणार आहोत. R Vishal अशी ही त्याची ओळख आहे. विशाल, खूप खूप स्वागत आहे आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
खूप शुभेच्छा, thank you so much.
Diwali vibes जे गायके गाणं आहे ते मी आता बघते सोशल मीडियावर, अनेक रीलमध्येही मला दिसलं. मला त्या गाण्याबद्दल सुरुवातीला थोडक्यात कसं सुचलं तुला किंवा तू का करावंसं वाटलं हे? दिवाळीवर विविध गाणी येत असतात, diwali vibes काय स्पेशल आहे त्याच्याबद्दल?
हो. diwali vibes जेव्हा लास्ट मंथ ठरवलं की हे गाणं करायचं, तेव्हा असं वाटलं की काहीतरी वेगळा एक्सपेरिमेंट करू आपण याच्यावरती. आणि त्यामुळे मी याच्या आधी कधी रॅप म्युझिक ट्राय केलं नव्हतं, तर म्हणून मी बोललो की आपण फर्स्ट टाइम रॅप ट्राय करूया आणि मौका आहे दस्तूर आहे, दिवाळी पण येतं, त्याच्यावरती काहीतरी करूया.
अच्छा. अच्छा.
पण या गाण्यात फक्त रॅप नाही आहे, एक ट्रेडिशनल पार्ट पण आहे, त्यानंतर भाऊबीजेच्या पण लाईन्स आहेत, ओव्हरऑल दिवाळी फील पण आहे.
हो.
पण एकंदरीत अगदी 70 वर्ष ते 7 वर्षापर्यंत सगळ्यांनाच गाणं आवडेल असं करायचा मी प्रयत्न केलाय की सगळ्यांना त्यात काहीतरी वेचून घेता येईल.
हो, पण सध्याच्या सोशल मीडियाच्या रील्सच्या युगामध्ये काही ना काहीतरी एखादं ओकेजन असेल, कोणतं फेस्टिव्हल असेल, ते गाणी अशी तयार असतात. म्हणजे दिवाळी आहे म्हणा किंवा नवरात्र आहे तर नवरात्राचं गाणं आलेलं असतं.
तो एक थॉट काय की रील्सच्या माध्यमातूनही लोकांना ते आवडेल, ते तो थॉट देखील गाणी बनवताना असतो का तो महत्वाचा सध्याच्या सोशल मीडियाच्या काळात? तो तू कशा पद्धतीनं तो मनात?
हो, हो, हो. नक्कीच, नक्कीच. की पहिले कसं असायचं की काही वर्षांपूर्वी, 1-2 वर्षांपूर्वी YouTube हे माध्यम खूप मोठं होतं.
हा.
पण आता YouTube बरोबर इन्स्टा रील्स हे पण माध्यम खूप मोठं आहे. तर आता असं म्हणतात काही गाणी घेशील तू YouTubeवर त्यांना अगदी 15-20 हजार व्ह्यूज असतील. पण इन्स्टा रील्स 2-3 लाख झालेले असतात.
हम्म. बरोबर.
कारण लोकं आता आपली जी जेन झी आहे ती Instagramवरती खूप असते. सो त्यांना ते गाणं आवडलं पाहिजे, अपील झालं पाहिजे. हे सुद्धा आजकाल आम्हा कंपोजर्सना किंवा लिरिसिस्ट लोकांना एक असतं बाबा, की इन्स्टा रील्सवर गाणं ते चालायला हवं.
हम्म. हम्म. पण हे गाणं लिहित असताना किंवा ते कंपोज करत असताना काय फ्लेवर तुला ठेवावंसं वाटलं, म्हणजे काय कशा पद्धतीनं ते प्रेझेंट करावंसं वाटत होतं?
हां, जसं मी म्हणालो, की दिवाळीचा मेन फील जो आहे, म्हणजे आपण सगळं जे म्हणतो आकाशकंदील, रांगोळी, त्यानंतर वाइब्स, त्यानंतर आनंदाचं वातावरण, फॅमिली, या सगळ्या गोष्टी त्यात आल्या पाहिजेत.
हा. हा. हम्म.
तर आमचा तू व्हिडिओ बघशील किंवा प्रेक्षक बघतील तर त्यांना सुद्धा सांगायला आवडेल, की व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही काइंड ऑफ हम आपके है कौन, हम साथ साथ है फील ठेवलेला आहे.
सगळं फॅमिली गेट टुगेदर.
फॅमिली, हा, म्हणजे फटाके आणि असं नाही की फक्त हिरो आणि हिरोईन आहेत.
हो.
तर त्यामुळे तो सगळं आपलं जे कल्चर आहे, आपलं ट्रेडिशन आहे, हे सगळं त्यात रिफ्लेक्ट झालं पाहिजे, दिसलं पाहिजे.
हम्म. हो.
हा त्यामागे थॉट होता आणि तसे लिरिक्स आणि तसं कॉम्पोजिशन ती झाली.
नाही. आणि कोणतं असं कोणी सेलिब्रिटी आर्टिस्ट नाही आहेत त्याच्यामध्ये, मला असं वाटतं काही नवखे चेहरे आहेत, काही इन्फ्लुएन्सर्स वगैरे आहेत, पण त्यानंतरही ते गाणं पसंत केलं जातं.
हो, हो.
असं असतं ना की एक गाण्याचा एक फेस असतो, ते न घेता त्याच्यातलं कंटेंट महत्वपूर्ण.
बरोबर, बरोबर. त्यासाठीच तर मी म्हणतो की गाणं महत्वाचं आहे. कारण आजकाल बरीच नवीन गाणी येतात आणि ती खूप नाव करून जातात.
हम्म.
तर कोणी मोठा सेलिब्रिटी नसेल तर असेल नसेल हा भाग वेगळा. पण गाण्यात ती ताकद पाहिजे, गाण्यात दम पाहिजे की काहीतरी होईल आणि तसं हे गाणं नक्कीच आहे, हे मी प्रेक्षकांना नक्की सांगेन.
हम्म. नक्कीच.
सो
पण विशाल, मी तुला म्हणजे अगदी मला वाटतं फुलपाखरूच्या वेळेस आपण बोललो होतो. phulpakhru या मालिकेची गाणी असतील, ते करणं असेल, ते इतकी प्रचंड लोकप्रिय झाली.
हो, हो.
त्यानंतरही तू विविध गाणी करत राहिला सातत्यानं, तुझं ते काम मी बघत होते. पण एक असतं ना आर्टिस्ट म्हणून ती आपल्याला जसं मी ओपनिंगला सुरुवातीला इंट्रोमध्ये देखील म्हटली की आपल्याला ते मिळणं महत्व मिळणं महत्वाचं असतं. तर ते तुझ्या बाबतीत तुला काय वाटतंय की ती खंत राहते की करतोय आपण काम पण त्याची पोचपावती कुठेतरी?
नाही, असं म्हणजे आता जसं मी म्हणालो की आता काही गाण्यांना आता फुलपाखरूच्या गाण्यांना 10-10, 15-15 मिलियन व्ह्यूज आहेत.
हो.
सो पण कुठेतरी आपली ओळख होत राहते, कुठेतरी लोकांना माहीत असतं. आता Instagramवरती पण अ, अ, खूप लोक मेसेज करत असतात की तुमची गाणी आम्ही ऐकली आहेत phulpakhruची वगैरे. मी एक किस्सा नक्की सांगेन की एकदा मी असंच बसलो होतो आणि मला एक फोन आला आणि एक व्यक्ती म्हणाले की तुम्ही vishar rane का ज्यांनी phulpakhruची गाणी केली? मी बोललो हो. तर तो म्हणाला तुमची गाणी ऐकून मी माझ्या जी आता माझी बायको आहे तिला मी प्रपोज केलं होतं आणि त्या phulpakhruच्या 1 वर्षाच्या जर्नीत आमचं पण प्रेम बहरत गेलं तुमची गाणी ऐकून.
हो, अच्छा.
मग ती एक सर्वात मोठी पावती होती. सो कुठेतरी आपलं काम पोचत असतं, नक्कीच बघत असतात.
इंटरेस्टिंग. लोक बघत असतात. ज्यांना जाण आहे त्या कलेची, त्या लोकांपर्यंत ते कला आपली पोहोचत असते.
एक्झॅक्टली, Exactly, yes.
आणखीन महत्वाचं काम म्हणजे तू वाढदिवस गीत केलंस. म्हणजे बहुधा आपण हॅपी बर्थडे म्हणतो, पण मराठीसाठी एक वाढदिवस गीत आणि ज्याचं मला वाटतं कौतुक सुबोध भावे यांच्याकडूनही झालं तर.
हो हो हो. हां, कौतुक म्हणजे त्यांनीच ते इनिशिएट केलं. त्यांनी सांगितलं 2-3 कार्यक्रमात की असं गाणं का नाही, आपण हॅपी बर्थडेच का गातो, मराठीत असं काहीच नाहीये.
हो.
आणि काही गाणी आहेत म्हणजे भाईचा बर्थडे वगैरे, पण ते आपण केक कापताना नाही गाऊ शकत. ती गाणी चांगलीच असतील नक्कीच, पण आपण केक कापताना काहीतरी एक विशिष्ट काहीतरी असायला पाहिजे.
हां.
तर मग त्यासाठी ते म्हणाले आणि मी त्यांना फोन केला. तर कारण आमचे जे मंदार देवस्थळी डिरेक्टर वगैरे, तर आमचं कनेक्शन्स होते.
हो.
तर ते म्हणाले कर तू नक्की. आणि मग मी ते गाणं केलं आणि त्यानंतर त्यांनी ते खूप शेअर केलं आणि आज त्या गाण्याचे जवळजवळ क्लोज टू 1 lakh views आहेत.
हो.
आणि मी तो व्हिडिओ पण केला नाहीये गाण्याचा, पण तो असाच YouTubeवर टाकलाय.
हो, नाईस. हो.
त्याचे 1 lakh, close to 1 lakh views आहेत आणि इन्स्टावर 7-8 हजार रील्स झालेत त्याच्या. आणि खूप लोक स्टोरीजला वगैरे वापरतात.
हं.
सो या माध्यमातर्फे मी लोकांना सांगेन की ते गाणं नक्की, कारण आपण हॅपी बर्थडेच गातो किंवा आपण मग ते बार बार दिन ये गाय हे गाणं गातो, पण मराठीत असं काहीच नाहीये जे तुम्ही गाऊ शकता.
हो, बरोबर. हं.
तर ते गाणं तुम्ही नक्की मराठी वाढदिवस गीत सगळीकडे अवेलेबल आहे, ऑल म्युझिक प्लॅटफॉर्म्स आणि YouTubeवर. सो आवर्जून ते ऐका.
आम्हाला ते थोडं ऐकता येईल आता लाईव्ह. <chuckles>
तर ते असं मी ते पण अगेन म्हणालो की आपण 1 मिनिटात काय करायचं. सो ते त्याच्यामागे थोडं फक्त केक कापताना.
हां. हं.
सो जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा, मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा, असं ते पुढे आहे.
हं.
आणि अजून एक गोष्ट सांगेन की सिनियर्ससाठी म्हणजे शुभेच्छा तुम्हाला असं पण एक व्हर्जन आहे.
अच्छा. अच्छा.
सो काही काही लोक मला बोलले होते की अरे जेव्हा मोठ्या लोकांचा वाढदिवस असेल 60-70 वर्ष, तर तेव्हा आपण तुला कसं करायचं, तर ते पण व्हर्जन मग हल्लीच टाकलं ते.
अच्छा. त्याच्यासाठी वेगळं तू हे केलंस. इंटरेस्टिंग.
बाकी वाढदिवस घेतला 2 वर्ष झाली, पण ते व्हर्जन मी हल्लीच टाकलं.
किती छान. पुन्हा दिवाळी वाइब्सकडे वळते, कारण सगळीकडे आता diwali vibes आणि हे गाणं मला वाटतं आणखीन जसे दिवसेंदिवस ते viral होईल आणि रील्सच्या माध्यमातून लोकं प्रमोट करतीलच.
हो. हो, हो.
पण त्याच्यातला जो रॅप आहे तो किंवा ते गाण्यातले काही हे आम्हाला ऐकवशील आता त्या निमित्तानं?
त्याचा एक पार्ट आहे की फुलबाजा फटाक्यांचा धुराळा उडाला, आकाशकंदील खिडकीवर बांधाला, लाडू सेव चकली करंजा चेपुया, आली आली दिवाळी नाचूया गाऊया. सो तो पार्ट
नाईस.
सो त्यासाठीच मी बोललो फुलबाजे, फटाके हे सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. आमची जी या गाण्याची फिमेल सिंगर आहे प्रीती जोशी, तर तिने पण लिरिक्ससाठी थोडी थोडी हेल्प केली.
हं. अच्छा.
ती लिरिसिस्ट नाहीये, पण ती फक्त थॉट्स सांगायची की फुलबाज्याचं टाक तू एक लाईन, त्यानंतर हे टाक.
हां. हं.
त्यानंतर मग पुढे कसा ट्रेडिशनल पार्ट आहे, आता आम्ही रांगोळी, दारी काढा रांगोळी, आली आली दिवाळी, नांदियाळी नात्यांची आली आली दिवाळी, असं तो एक पार्ट केलाय.
नाही.
परत एंडचा पार्ट आली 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 भाऊबीज आली, असं ते सगळं सगळं हा सगळं म्हणजे इन्स्टा रील्स वाल्यांना भरपूर स्कोप आहे <laughs> की की किंवा तुम्ही रांगोळी, कारण रांगोळी I think असं गाणं नाही आलंय की रांगोळीचं काही कुठे काही मेन्शन आहे.
म्हणजे दिवाळीचे सगळे दिवस त्याच्यामध्ये कंबाईन आहे. स्कोप आहे. मला वाटतं पटापट रील्स. <chuckles> हां. अर्थात.
त्यानंतर भाऊबीजेची गाणी आहेत, पण ती थोडी जुनी आहेत.
हं.
तो आणि मेन म्हणजे हे गाणं खूप फास्ट पेस आहे. जसं लोकांना आजकाल जे वाटतं trending जे असतात गोष्टी, की 2 मिनिटाचं गाणं आहे, पण ते एकदम कुठेही त्यात तसं पॉज नाही, बिल्टअपसाठीच काहीच टाइम नाही, ते लगेच चालू होतं.
हं. अच्छा.
सण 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 आला दिवाळीचा सण असं स्टार्ट होतो.
सतत वाजतं असं गाणं आहे ते.
हा करेक्ट. सो तसाच थॉट घेऊन ते बनवलं होतं.
पण तुला कोणते कंपोजर आणि लिरिसिस्ट इन्स्पायर करतात? जे असतं ना, की आपल्या एक प्रोसेसमध्ये आपल्याला एक या गोष्टी प्रती आकर्षण असतं, तर ते त्यांची कामं आपण बघितलेली असतात. तुला कोण इन्स्पायर करतं?
खूप जेव्हा लहान होतो तेव्हापासून माझं इन्स्पिरेशन म्हणजे हृदयनाथ मंगेशकर होते, की त्यांच्या चाली म्हणजे एवढ्या कठीण आणि एवढ्या जबरदस्त असायच्या.
वाह! हं.
तर ते मला पहिल्यांदा जेव्हा म्हणजे ऐकतो तेव्हा ते की बाबा गाणी करावीत.
हां.
जेव्हा मी AR रहमानचं नहीं सामने ये अलग बात है हे गाणं ऐकलं, की ते गाणं म्हणजे तेव्हा ते गाणं ऐकून असं वाटलं की यार गाणी बनवायला पाहिजेत आयुष्यात.
हां. हं.
आणि लिरिक्स अर्थात म्हणजे गुलजार साहेब फर्स्ट प्रेफरन्स की, आणि आपल्या मराठीत तर सुरेश भट, त्यानंतर ग्रेस आहेत, अलीकडचे पण खूप चांगले कवी आहेत, गुरु ठाकूर सर वगैरे आहेत.
वाह! येस.
त्यामुळे तर अशी मंडळी आहेत, त्यामुळे आम्हाला काहीतरी करावंसं वाटतं.
हो. आणि जसं मी तुला इंटरव्ह्यू सुरू होण्याच्या आधी कॉम्प्लिमेंट दिलं तुझ्या आवाजाबद्दल, तर त्याचंही तू मला वाटतं काही काम केलीयेस व्हॉईस ओव्हर म्हणून पण?
हो, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणून कामं केली आहेत, ॲड्स डब केल्या आहेत आणि बरंच म्हणजे महिंद्रासाठी केल्या होत्या.
हं.
त्यानंतर बऱ्याच कंपनीज आहेत. सो ते it is like पडदे के पीछे वाला काम.
हं.
पण बरेच लोक ती कॉम्प्लिमेंट देतात, आवाज वगैरे तुझा खूप चांगला आहे.
हो.
इनफॅक्ट मी एक फिल्म केली होती युथ म्हणून, त्यात म्युझिक केलं होतं.
हां. हं.
तर त्यात सोनू निगमने गाणं गायलं होतं माझं, त्यानंतर अरमान मलिकने गायलं होतं आणि जावेद जाफरी सरांनी एक रॅप गायलं होतं.
वाह! हं.
ते ते पण केलं होतं रॅप तेव्हा. सो तेव्हा जावेद जाफरी सर बोलले होते की अरे तुम्हारा भी आवाज अच्छा है रॅप के लिए.
हां.
तो मैं बोला नहीं सर आप, मतलब त्यांच्यासमोर <laughs> पण खूप छान अनुभव होता म्हणजे.
अच्छा. हं, हं, हं.
सो तो पण तो आता कुठेतरी बॅक साईड ट्रॅक झालाय, पण आता तू म्हणतेस तर I try again.
हो. हो, मला वाटतं तू ते मनावर घ्यावंस.
<laughs>
<chuckles> पण तू विविध या सगळ्या गाणी करत असताना कंपोजर म्हणून काय कशी जशी-जशी पिढी बदलत जाते, त्या जनरेशननुसार ते ग्रो होत जाणं आणि आता तर AI सारखं टेक्नॉलॉजी आलेली आहे. त्या सगळ्यामध्ये सोशल मीडिया तर आहेच. त्याला सगळं आत्मसात करून कशा पद्धतीने तो टप्पा म्हणजे phulpakhruची गाणी असतील, तो एक वेगळा झोन झाला. त्याच्यानंतर केलेला आता वाढदिवसाचं म्हणतो, आता दिवाळी. काय पद्धतीचे बदल तुम्ही ॲज अ कंपोजर करावेसे वाटत असतात? काय-काय प्रयोग करावेसे वाटतात जेव्हा जनरेशन बदलत जाते?
प्रयोग तर असतातच, वेगवेगळे साऊंड्स, लायब्ररीज येतात. ओके, पण मी स्वतःला मी एकदा म्हणजे जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा अशोक पत्कींची कार्यशाळा अटेंड केली होती एक. तर ते म्हणाले होते की तुम्ही काहीही करा, शेवट काहीही करा, पण तुम्हाला चाल ही लागतेच.
हं.
तर ते त्याच्यावरती तुम्ही आता म्हणजे मी जस आता माझं जे गाणं आहे, दिवाळीच्या वाईब्स कशा लिट अँड फन, आला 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 दिवाळीचा सण, ना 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 ना, आला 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 दिवाळीचा सण.
हं.
आता ही बेसिक चाल झाली. तर मग ह्याच्यावरती मी हजार गोष्टी करू शकतो.
हं.
पण ते म्हणतात ना की तुमच्याकडे ती बाई, सॉरी बाई म्हणजे स्त्री <laughs> सुंदर हवी तर तिचा अजून मेकअप अजून हे चांगला होऊ शकतो.
हं.
पण मेन ती चाल मुळातच चांगली हवी की त्याला काही कॉम्प्रोमाइज नाही.
हां.
मग त्याच्यानंतर टेक्नॉलॉजीज खूप आहेत, म्हणजे एवढे सॉफ्टवेअर्स निघाले आहेत, एवढ्या गोष्टी आहेत की, आणि हल्ली ते एक थोडा सॅड पार्ट आहे की एव्हरीथिंग is programme, म्हणजे काहीच काम लाईव्ह म्युझिशियन्सचं कामच कमी झालंय.
राइट. हो. कमी झालंय. हो.
पण <laughs> ते लाईव्ह शोज करतात, सो ते एक ठीक आहे.
हो. पण how do you survive as a composer? म्हणजे आर्थिक बाजू तर आहेच, ती देखील महत्वाची असते. तर ते करत असताना तू आणखीन काही कामं घेतोयस का? प्रोजेक्ट करतोयस का? काही चित्रपट आणि मालिकांसाठी करतोयस का? कारण तुझे सिंगल्स बऱ्याच मोठ्या प्रमाणात तू सातत्याने करतोयस.
हो. हो. हो, कारण इंडस्ट्री आहे इथे ही डिफिकल्ट आहे, तुलाही माहीत असेल. सो कन्सिस्टंट वर्क मिळणं, अनलेस तुमचं खूप लाईक ह्यूज नाव असेल तर कन्सिस्टंट वर्क मिळणे थोडं डिफिकल्ट आहे.
हो. बरोबर.
पण असतं, म्हणजे जिंगल्सची कामं असतात.
अच्छा.
त्यानंतर मध्ये मध्ये लाईव्ह शोज पण मी करतो.
अच्छा.
आणि पण मी लाईव्ह शोज माझी अट असते की फक्त माझ्या गाण्यांचे करतो, कारण मी
अच्छा. लाईव्ह गातोस तू त्या शोजमध्ये.
हां, कारण मी म्हणजे समजा मी 10 गाण्यांचा शो केला, त्यातली 5 गाणी मी स्वतःची वाजवणार, ही माझी कंडिशन असते.
अच्छा.
आणि करतात लोक, अप्रिशिएट करतात, कारण कारण शेवटी आपण 30-30 गाणी गात बसलो तर मग त्याला काही अर्थ नाही वाटत मला.
हं.
मग तो ऑर्केस्ट्राच होतो, Which is कलाकार आपलं पोट भरतात ऑर्केस्ट्राने, सो त्याबद्दल काही हे नाही.
बरोबर. हं.
पण आपली स्वतःची ओळख त्यात कशी निर्माण होणार ना, म्हणजे आपली स्वतःची गाणी, स्वतःचं जे टॅलेंट आहे ते तर लोकांना दाखवायला पाहिजे.
अगदी.
सो ते पण खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच. दिवाळी वाइब्ससाठी काय-काय फीडबॅक्स मिळतायत तुला ते गाणं प्रदर्शित झाल्यापासून?
diwali vibes खूप लोक म्हणाले की एकदम नाचण्यासारखं गाणं आहे.
हं.
आणि एकदम काही लोक तर मला म्हणाले की तो जो मधला ट्रेडिशनल पार्ट आहे तो एकदम वेगळा, तू गाणं जर पूर्ण ऐकलंस तर गाणं पूर्ण फास्ट ट्रॅक चालू असतं आणि मधला पार्ट तो रांगोळीचा वगैरे तो एकदम अचानक स्लो ट्रॅक होत.
हं. हो.
स्लो म्हणजे not pace wise slow, feel wise तो थोडा वेगळा जातो.
हां.
सो खूप छान छान तारीफ मिळाली. इनफॅक्ट सुबोध सरांनी पण एक पटकन मेसेज केलं की छान गाणं झालंय.
अच्छा.
तेवढं ते एक करतात. <laughs> इवन जावेद जाफरी सर पण मी त्यांना रेग्युलर माझी गाणी पाठवतो, ते रिप्लाय करतात की खूप छान झालंय.
अच्छा. गाडी पाठव. अच्छा.
इनफॅक्ट एक दोनदा त्यांनी म्हटलं पण आहे की हे काम चांगलं नाही झालंय. सो तेवढे ते ओपन आहेत आणि इतका मोठा माणूस तो रिप्लाय वगैरे करतो, it is म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे, म्हणजे आपल्या कामाबद्दल मेन.
हं. हं. Good thing, big thing. नक्कीच. अर्थात. तेच आपलं प्रोत्साहन मिळणं गरजेचं असतं आणि या सगळ्या प्रवासामध्ये तुला प्रोत्साहन मिळत गेलं आणि तू छान-छान कलाकृती कायम सातत्याने आणण्याचा प्रयत्न केलास आणि पुन्हा एकदा दिवाळीच्या निमित्तानं diwali vibes घेऊन आला. मला वाटतं आणखीन मोठ्या प्रमाणात त्याचे रील्स होतीलच.
हो.
जे काही प्रेक्षकांना काही सांगू इच्छितो या निमित्तानं तू?
So Diwali vibes R Vishal, R Vishal R space VISHAL and हे गाणं तुम्ही नक्की ऐका, सगळीकडे अवेलेबल आहे. तुमच्या रील्स बनवा आणि स्टोरीजला ठेवा आणि खूप युनिक गाणं आहे ते. मी केलंय म्हणून असं नाही, तुम्ही जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुम्हाला कळेलच. आणि again thanks to Prerna for having this interview आणि सगळ्यांनी नक्की गाणं ऐका. Thanks again.
Thanks to you. तू वेळ काढून मुलाखत दिलीस आणि आमच्यासोबत तुझा सगळा प्रवास शेअर केला त्यासाठी. खूप खूप शुभेच्छा विशाल तुला. Thank you so much.
Thank you so much.
Happy Diwali.
Happy Diwali.